31 तारखेला आलेला आहे प्रकटदिन. प्रकट दिनानिमित्त म्हणजे भरपूर ताई दादा आपापल्या घरामध्ये स्वामीचरित्र सारामृताचे पारायण बसवत आहेत. पण स्वामीचरित्र सारामृताचे पारायण करताना अशा कोणता नियम आहे? आता मी कालच्या व्हिडिओमध्ये नियम तर सांगितले होते, पण असा अजून एक कोणता नियम आहे जो पाळला तरच आपल्याला त्या सेवेचं फळ मिळणार आहे, तेच आज आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायचा आहे, तरच तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे मिळतील. बघा, आपण स्वामीचरित्र सारामृताचे पठण करतो. आता ही स्वामीचरित्र सारामृताची पोथी आहे, हा ग्रंथ आहे. तुम्हाला तुमच्या जवळपासच्या केंद्रामध्ये, दिंडोरी प्रणित केंद्रामध्ये तुम्हाला हा ग्रंथ मिळून जाईल. नाही मिळाला तर तुम्ही ऑनलाईन देखील मागवू शकता, ऑनलाईन देखील उपलब्ध आहे. आता हा ग्रंथ वाचत असताना हा अतिशय पवित्र ग्रंथ आहे, महाराजांचा आत्मा आहे असं म्हटलं तरी देखील चालेल आणि आपल्या हृदयाच्या अतिशय जवळ आहे असं म्हटलं तरी देखील चालेल, कारण या ग्रंथाने खूप काही बदलवलेलं आहे. आणि बघा, तुम्ही विचार करा, महाराज आपल्या आयुष्यामध्ये यायच्या अगोदरच आपलं जीवन काय होतं आणि आता महाराज आपल्या जीवनामध्ये आलेले आहेत त्यावेळेसचं आपलं आयुष्य काय आहे, खूप डिफरन्स तुम्हाला दिसून येईल. त्यामुळे तुम्ही ज्यावेळेस स्वामीचरित्र सारामृताची सेवा करता पण तुम्हाला त्याचं फळ मिळत नाही, तुम्ही इच्छापूर्तीसाठी संकल्प घेऊन सेवा करता, पण तुमचं म्हणणं असतं की मी खूप मनापासून सेवा केली पण मला काही फळ दिलं नाही महाराजांनी, महाराज मला पावले नाहीत आणि तुम्ही जे सांगता ते खोटं आहे. भरपूर अशा कधी कधी कमेंट्स येतात की महाराज आम्हाला पावत नाहीत, आम्ही महाराजांची सेवा करणार नाही, असे देखील कमेंट्स येतात. तर तुम्ही असं न करता आपल्याकडून काही चुका होतात का, जी तुम्हाला मी सांगणार आहे ती चूक होते का, या नियमांचं पालन केलं जातं का आपल्याकडून, याची एकदा खात्री करून घ्या आणि मगच तुम्ही महाराजांना दोष द्या. महाराजांना दोष देणारे आपण कोणी नाहीये, हे संपूर्ण ब्रह्मांड महाराजांचं आहे, महाराजांनी आपल्याला निर्माण केलेलं आहे, आपण त्यांना नाही. एवढी एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे. कारण महाराज पूर्ण ब्रह्मांडाचे अनंत कोटी ब्रह्मांड नायक आहेत, ते ब्रह्मांडाचे नायक, चालक, मालक, पालक सगळे काही महाराज आहेत. त्यावेळेस आपण ज्यावेळेस स्वामीचरित्र सारामृताचं पारायण करत असतो त्यावेळेस आपल्याला हे नियम आपल्याकडून पाळले जातात का एवढं लक्षात घ्यायचं आहे. बघा, व्हिडिओ जास्त मोठा करणार नाही, थोडक्यात तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे, पण खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, तरच तुम्हाला तुमच्या प्रश्नाची उत्तरे मिळतील. आपण स्वामीचरित्र सारामृताचे पारायण करतो, ज्यावेळेस आपण पारायणाला बसतो त्यावेळेस आपण परान्न टाळलं आहे का, ही एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे. कोणाचा अपमान आपल्याकडून होतोय का, ही एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे. त्याच पद्धतीने आपलं मन त्या पारायणात आहे का, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ती आहे. आपण पारायण करतो, घरामध्ये भांडण तंटे होतात, कारण बघा महाराज परीक्षा बघत असतात आपली, भांडण तंटे होतात, नकळत किंवा नकळत एखाद्या स्त्रीचा आपल्याकडून अपमान होतो, त्यावेळेस देखील आपल्याला त्याचं फळ मिळत नाही, एवढं लक्षात घ्या. त्यामुळे या सेवा काळामध्ये कधीच कोणत्या स्त्रीचा अपमान होईल किंवा आपल्याकडून तिला अपशब्द बाहेर पडतील, आपल्याकडून तिचं मन दुखावलं जाईल, अशी कोणतीच गोष्ट तुम्हाला करायची नाहीये. पारायण काळात दरवाजात कोणी आलं तर आवर्जून त्याचा देखील कधीच अपमान करायचा नाही, एवढी एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे तुम्हाला. त्यांना काही नाही तर पाणी तरी विचारायचं आहे किंवा त्यांना दक्षिणा तरी देऊन त्यांना त्यांचा मान करायचा आहे, नाही तर तो आपण अपमान करतो आणि पुढे जा म्हणतो. आपल्या दरवाजात एखादी व्यक्ती आली तर महाराज कोणत्या रूपात येतील आपल्याला देखील माहित नाही. त्यामुळे दरवाजात एखादी व्यक्ती आली तर तिचा अपमान कधी करू नका. कोणत्या स्त्रीचा अपमान होईल अशा अपशब्द काढू नका. त्याच पद्धतीने आपल्याला माहित आहे आपण संकल्पयुक्त सेवा करत आहोत, एखाद्या इच्छापूर्तीसाठी सेवा करत आहोत, तरी देखील आपण परान्न हा टाळत असतो, परान्न पाळतच नाही. म्हणजे काय होतं त्याला, खाल्लं तर खाल्लं, काय नाही होत, मी तर सेवा करत आहे ना, सेवा केल्याशी मतलब आहे. म्हणजे महाराज माझी सेवा बघणार आहेत, मी काय खाते काय नाही हे नाहीत बघणार. हे देखील अतिशय मोठी घोड चूक आहे असं म्हटलं तरी देखील चालेल. परान्नामुळे खूप मोठा दोष लागतो व त्यामुळे देखील आपली इच्छा पूर्ण होण्यास अडथळे निर्माण होत असतात. त्यामुळे परान्न देखील तुम्हाला टाळायचं आहे. जसं की मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, परान्न जर घ्यायची वेळच आली, खूपच म्हणजे वेळच आली अगदी, तर तुम्ही काय करायचं आहे, 3 वेळा गायत्री मंत्र म्हणायचा आणि मग घ्यायचं आहे. पण शक्यतो टाळायचंच आहे, खूपच वेळ आली आपल्यावर तरच घ्यायचं आहे, नाहीतर घ्यायचं नाही. जे लोक बाहेर मेसचे डबे वगैरे लावतात त्यांना आता काहीच पर्याय नाहीये, त्यामुळे ते 3 वेळा गायत्री मंत्र म्हणून त्यांनी अन्न ग्रहण केलं तरी देखील चालेल. त्याच पद्धतीने बघा, पारायण करायला बसलो आपण, आता पारायणाची पोथी आपल्या समोर आहे, पोथी समोर आहे, आपण आता पठण करत आहोत, पठण करत आहोत व्यवस्थित, प्रत्येक रेषेवरने आपण बोट तर फिरवतोय, बोलतोय तरी, आपल्या मुखातून ते शब्द सगळे व्यवस्थित निघतायत तरी देखील आपलं मन त्या पारायणामध्ये नाही. मनामध्ये एखादा विचार येतो की याने असं केलं, याच्यासोबत मी बाहेर गेलो असतो फिरायला तर काय केलं असतं मी त्यावेळेस, कुठे कुठे गेलो असतो, काय काय मजा केली असती, किंवा त्याने माझ्यासोबत असं केलं होतं मग मी त्याला कसा धडा शिकवला असता. किंवा आपलं मन आहे, आपलं मन एक विचारांचं घर आहे, एवढं लक्षात घ्या. एक विचार जरी आपल्या मनात आला तर त्या विचारांच्या पूर्ण दुनियेमध्ये एक पिक्चर बनवतो आपण, फिल्म तयार करतोय की आता काय होईल, मग काय होईल, याने असं केलं असतं तर मी असं केलं असतं, मी असं करून दाखवलं असतं. आणि आपलं वाचन फक्त बोट इथे असतं आणि बडबड बडबड फक्त वाचत असतो आपण, आणि मन भलतीकडेच, फक्त आपलं शरीर इथे असतं आणि पाठ करत असतं, मन भलतीकडेच असतं. सगळ्यात मोठी चूक, सगळ्यात मोठा दोष तुमची इच्छा न पूर्ण होण्यामागे, तुम्हाला फळ न मिळण्यामागे हाच आहे. त्यामुळे आपल्या मनामध्ये विचारांना कधीच थारा द्यायचा नाही, एवढं लक्षात घ्या ज्यावेळेस आपण हे पारायण करत असतो. आणि जर विचार यायला लागले, आपलं मन स्थिर राहत नसेल, सतत विचार येतात व आपलं मन तिकडे केंद्रित होत असेल तर 2 मिनिटं शांत बसा, 2 मिनिटं कान पकडा, महाराजांची माफी मागा आणि महाराजांना फक्त हात जोडून श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हे वाईट विचार येऊ देऊ नका म्हणून फक्त आणि फक्त पाठाकडे लक्ष द्यायचं आहे. किंवा स्वामीचरित्र सारामृताची पोथी वाचली आपण, मग माळ जप करत आहोत, डोळे बंद करतो, डोळे बंद करून श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ आपलं चालू आहे, आपलं चालू आहे व्यवस्थित श्री स्वामी समर्थ, पण मन भलतीकडेच आहे. किती माळे होतात, काउंट किती झाले, काहीच लक्षात राहत नाही आपल्या. का? आपलं मनच नव्हतं तिथं, आपलं मन गेलं होतं फिरायला, सगळीकडे फिरून येतं मन, आपण फक्त तिथे बसलेलो असतो. एवढं लक्षात घ्या, आपलं मन हे विचारांचं घर आहे. तर आपण ज्यावेळेस या सेवा करतो, हे पारायण करतो, त्यावेळेस आपल्याला या नियमांचं पालन, या बंधनामध्ये अडकून या नियमांचं पालन करावंच लागतं. आणि ज्यावेळेस तुम्ही या नियमांचं पालन करता, ज्यावेळेस तुम्ही आपलं मन चित्त थाऱ्यावर ठेवता, स्थिर ठेवता, स्वतःच्या मनाला स्थिर ठेवण्याचा प्रयत्न करा, स्वतःच्या मनाला बॅलन्स करण्याचा एकदा तुम्ही प्रयत्न करा. ज्यावेळेस तुम्हाला हे जमलं तर तुम्हाला काहीच असं अशक्य नाहीये, एवढं लक्षात घ्या. तुमची ही एकच चूक, सगळ्यात मोठी चूक तुमची तुम्हाला इच्छापूर्तीपासून कुठेतरी मागे सारत असते, कुठेतरी तुमच्या इच्छा पूर्ण होण्यापासून मागे पडत असतात, एवढं लक्षात घ्या. याच चुका आपल्याला टाळायच्या आहेत. आज तुम्हाला कळलंच असेल की पारायण करताना कोणत्या एका नियमाचं आपल्याला सगळ्यात जास्त पालन करायचं आहे, ते म्हणजे आपले विचार, आपलं मन आपल्या ताब्यात ठेवायचं आहे, आपलं मन स्थिर करायचं आहे, आपलं मन कुठे तर चलबिचल होणार नाही, एका जागेला स्थिर राहील याचा विचार करायचा आहे. कारण आपल्या मनामध्ये ज्यावेळेस आपण पारायण करतो त्यावेळेस फक्त महाराजांच्या डोळ्यासमोर मूर्ती, स्वामी महाराजांचा फोटोच आपल्या डोळ्यासमोर दिसला पाहिजे, विचार येता कामा नाहीत, एवढी एक गोष्ट तुम्हाला लक्षात घ्यायची आहे. मगच तुमचं पारायण संपूर्ण झालं, त्या केलेल्या सेवेचं फळ तुम्हाला मिळालं, एवढं लक्षात घ्यायचं आहे. अजून तुमच्या काही शंका असतील तर आवर्जून कमेंट बॉक्समध्ये विचारा. आपल्या चॅनलवर प्रत्येकाच्या शंकेचे निरसन केले जाते आणि असा एकही व्यक्ती नाही त्याच्या शंकेचे मी आजपर्यंत निरसन केले नसेल, त्यामुळे नक्की तुमच्या शंका विचारू शकता. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.